नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. सिद्धेश कदम यांचा तीव्र शब्दात निषेध, झोपडपट्टीधारकांबाबत काढले अपशब्द, तर एस आर ए अंतर्गत सर्वेला नागरिकांचा विरोध. अधिकारी कोणाच्या मर्जीनुसार काम करतात, प्रश्न उपस्थित. चिपळूणमधील तनाळी परिसरात चिरेखाणीत केमिकलयुक्त गोण्या, परिसरातील नागरिकांमध्ये मोठी घबराट, तो गोण्यांमधून येतोय केमिकलचा उग्रवास. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातील रिक्त पदांसाठी भरती, एकोणीस जूनपासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू, तर भरती प्रक्रिया अतिशय पारदर्शक होणार, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी. आणि कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आघाडी सज्ज, कुडाळ येथे इंडिया आघाडीची बैठक संपन्न. पाहूया सविस्तर वृत्त. कांदिवली पूर्व येथील बाणडोंगरी या ठिकाणी एस आर एमधून परिशिष्ट दोनचं सर्वेक्षण स्थानिकांचा विरोध असताना देखील दादागिरी करत सुरू असून योगसिद्धी डेव्हलपर्सचे मालक सिद्धेश कदम हे खोटे नाटे व जबरदस्ती करून लावलेल्या सर्वेक्षणाविरोधात आज बाणडोंगरी परिसरातील श्री जय अंबे जीवदानी माता एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करण्यात आलाय. जबरदस्तीने लावण्यात आलेल्या सर्वेला तसेच योगसिद्धी डेव्हलपर्सचे सिद्धेश कदम यांच्या दडपशाहीचा कांदिवली पूर्व बाणडोंगरी येथील नागरिकांनी तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. आज अठरा जून रोजी तेथील रहिवाशांनी तीव्र शब्दात निषेध करत आंदोलन देखील केलंय. सिद्धेश ramdas kadam हे झोपडपट्टी रहिवाशांना अपशब्द वापरून बोलले की कोण विकास करतो ते मी बघतो, तुम्हाला सर्व झोपडपट्टी रहिवाशांना रोडवरती आणतो, या शब्दाचा श्री जय अंबे जीवदानी माता एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करण्यात आलेला आहे. तसेच येथील सर्वेक्षणाला रहिवाशांना सत्तर टक्के लोकांचा विरोध असूनही एस आर एमधील अधिकारी कोणाच्या मर्जीनुसार सर्वे करत आहेत याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे येथील रहिवासींनी एकजुटीने या सर्वेक्षणाला विरोध करत घराचा सर्वे करण्यासाठी येणाऱ्यांना माहिती द्यायची नाही, कोणतेही कागदपत्र द्यायचे नाहीत, घरावरती नंबर टाकून देऊ नये असं देखील परिपत्रक काढलेलं आहे. शिवसेनेचे सचिव आणि मुख्यमंत्री eknath shinde यांचे निकटवर्तीय सिद्धेश ramdas kadam यांच्यावरतील मुंबईतील कांदिवली पूर्वेतील बाणडोंगरी भागातील स्थानिक लोक संतप्त झालेले आहेत. हातात निषेधार्थ पोस्टर घेऊन सिद्धेश कदम नाही पाहिजे अशा घोषणा आज दिल्या गेल्या. हे सर्व रहिवासी Bondongri Ekta housing society phase दोनमध्ये सदस्य आहेत. एस आर ए योजनेअंतर्गत त्यांच्या झोपडपट्टीच्या पुनर्विकासाचं काम सिद्धेश ramdas kadam यांची योगसिद्धी डेव्हलपर्स कंपनी करणार आहे. विकासाला विरोध नाही, पण सिद्धेश कदम आणि त्यांची कंपनी त्यांना विकासक म्हणून नको आहेत असं बोललं जात आहे.
स्थानिकांच्या म्हणण्यानुसार सिद्धेश आणि योगेश ramdas kadam यांच्या योगसिद्धी डेव्हलपर्स या कंपनीने बाणडोंगरी इथे शेजारील असलेल्या एकता गृहनिर्माण संस्था फेज एकच्या भूखंडांवरती पुनर्विकासाचं काम केलं होतं. त्यात अनेक अनियमितता असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. यासोबतच योगसिद्धी डेव्हलपरने झोपडपट्टीवासियांसाठी बांधलेल्या इमारतीत अनेक त्रुटी देखील आहेत. इमारतीचं बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. बांधकाम अत्यंत निकृष्ट असून इमारतीत राहणाऱ्या लोकांना पाण्याच्या लिकेजचा त्रास होत आहे. तसेच पाणी व मलनिस्सारणाची योग्य सोय करण्यात आलेली नाही. इमारतीतील लोकांना पिण्याच्या पाण्याची नेहमीच चिंता असते आणि गटार दर आठवड्याला सांडपाण्याने तुंबते. एवढेच नाही तर फेज एकची संपूर्ण इमारत ही बेकायदा आहे. ही इमारत हायवे बफर झोनमध्ये असल्याने फेज एक इमारतीबाबत न्यायालयात जनहित याचिका देखील दाखल करण्यात आलेली आहे. लोकांना विनाकारण न्यायालयाच्या फेऱ्या माराव्या लागत आहेत. अशा स्थितीत सिद्धेश कदम आणि त्यांची कंपनी योगसिद्धीवर विश्वास कसा ठेवायचा असा सवाल या सर्व स्थानिकांपुढे उपस्थित आहे. आमची अवस्था सिद्धेश फेज वनमधील लोकांसारखी होईल अशी भीती लोकांनी आता उपस्थित केलेली आहे. झोपडपट्टीवासियांची संमती नसतानाही बेकायदेशीरपणे सर्वेक्षण करण्यात आल्याचा आरोपही सध्या लोकांनी केला आहे. हे सर्व एस आर ए अधिकाऱ्यांच्या संगनमताने जबरदस्ती केली जात असल्याचं सध्या बोललं जात आहे. जे लोक सिद्धेश कदम आणि त्यांची कंपनी योगसिद्धी डेव्हलपरचा विरोध करत आहेत त्यांच्यावरती कारवाई केली जात असून त्यांच्याकडून बळाचा वापर देखील केला जात आहे.
नंदन दिनेश पटेल. आम्हाला विकासात नको सिद्धेश कदम. त्यांनी जे बिल्डिंग बांधले आहे ते इनलिगली आहे आणि त्याच्यामध्ये जे बांधकाम केलं आहे ते सुद्धा सर्व पडत आहे. कुठे लिकेज आहे, पाणीच्या संडासची टाकीचं लिकेज आहे आणि असा विकासात आम्ही इथे आणला तर आमचं काय होणार? आम्ही सर्व इकडे भांडे कुंडे कामं करणारी माणसं, यांनी कधी येऊन पॅम्पलेट लावायची, कधी मीटिंग घ्यायची, काही न सांगताना हे सर्वे करायला इथे आलाय. तुम्ही सर्वे करताना पहिला कळवतात की बाई आमच्या एवढ्या एवढ्या तारखेला सर्वे आहे, तुम्ही हजर राहा. न कळवताना ना मीटिंग घेतली ना तुम्हाला काय कुठे देणार, काही बोलणं झाला नाही. आणि हे सिद्धेश कदमनी कामच नाही केलं. विकासात नको हा विकास. त्यांनी दोन बिल्डिंग बांधल्या ते इनलिगली आहे. मेट्रोच्या बाजूला एवढ्या जवळ बिल्डिंग नसतात आणि ह्याचं ते प्रोसेस चालू आहे, त्याचे केस पण चालू आहे. मग हे केस चालूच असताना पण ही इथे कसं आमच्याकडे आम्हाला हा विकासात नको. त्यांनी काम व्यवस्थित केलंच नाही आणि ह्याची आम्हाला ही तक्रार आहे. आणि धमकी देतो आणि आम्हाला धमकी देतो की अडीचशे टॅलेंट नाही झाले ना त्याच्यावर मी कुणाला पास करून देणार नाही. एवढी त्यांची जबरदस्ती. हे आमच्या साधारण माणसांना धमकवतो.
त्यांनी विकासकांनी ही भाषा वापरली, आम्ही तुम्हाला सर्वांना रस्त्यावरती आणू. आमचं म्हणणं एवढंच आहे, जमीन मालकांची जमीन आहे, आम्ही त्यांचे झोपडीधारक आहे, तुम्ही त्याच्यावरती विकास करताय, तुम्ही त्याचा मोबदला घेणार आहात, मग आम्हाला रस्त्यावरती कसे काय तुम्ही आणणार?
कारण की आमच्या जीवावरती तुम्ही विकास करणार आहेत, त्याचा मोबदला तुम्हाला भेटणार आहे. मग तुम्ही आम्हाला रस्त्यावरती आणून आज आम्ही तुमच्या विरोधात रस्त्यावरती उतरलेलो आहोत. जे काय ते बसा संगोमताने चर्चा करू आपण.
जाती दुश्मनी नाही आहे.
आतापर्यंत त्यांनी एक तरी मीटिंग घेतली का? हे कमिटीचे मंडळ लोक जे आहेत स्वतःची मनमानी, ते सीधे आपले अध्यक्ष चिल्ले साहेब हे स्वतःच म्हणले की बाबा विकासक आमचं ऐकतच नाही. जर जे जबाबदार व्यक्ती आहेत त्यांचं ऐकत नाही तर आमचं कुठे ऐकणार ते मंडळी? आमचं एवढंच म्हणणं आहे, आमचं ऐका, आमच्या काय समस्या आहेत, आमच्या काय मागणी आहेत. दोन हजार सतरा पंधरा सात दोन हजार सतराला इकडचं अलॉटमेंट दिलं. ह्याची तक्रार आहे त्या लोकांची, तेवीस तारखेला त्यांनी तक्रार दिलेली आहे. अनेक लोकांना अलॉटमेंट लेटर दिले नाही. तिकडची परिस्थिती बघा, ती परिस्थिती जी आहे ती इथे होऊ नये यासाठी आमचा विरोध आहे, आमचा वैयक्तिक विरोध नाहीये त्यांना. ओके.
विरोध ह्यासाठी आहे की आमचा आधीच जी सर्वे आम्हाला ज्या बिल्डरने केलेला आहे, आमचे सिद्धेश कदम साहेब, त्यांनी जे केलेलं आहे तेच इलिगल आहे. त्यांची पी एल फाईल झालेली आहे. त्याशिवाय आम्ही आता कसा विश्वास ठेवू त्यांच्यावर? त्यामुळे आम्ही विरोध करत आहे की आम्हाला हे विकासकच नको, आम्हाला नवीन विकासक द्या. गव्हर्नमेंटची आम्हाला रिक्वेस्ट आहे की आम्हाला विकासक नवीन द्या की आमचं उद्धार होवे, आमचे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू.
नाही, आम्हाला नाही कळवलं
नाही, नोटीस अशी नाही आलेली, फक्त एक पॅम्पलेट लावून जागोजागी कुठे कुठे ठेवलेले होते.
आणि त्याचा आम्हाला विरोध आहे.
ते ते आम्ही असं कुणाला न उडता उडता आलेली, पण असं कुणालाच माहिती नाही आहे आणि ते पण न कळताच लावलेली आहे.
आमचे मी सरोज राजेश यादव आहे. आमचा विरोध आहे की आम्हाला हा विकासक नको आहे. का आमची सहा तारीखला हेअरिंग होती, सहा तारीखला आमची कोर्टामध्ये तारीख होती, तेव्हा आम्ही मालका लोक गेलेले. तेव्हा मालका लोकांना ना बनवता आमचे घरातले टेनंट लोकांनी तिथे गेले आणि त्यांच्याबरोबर मग ताबडतोब आम्हाला त्या लोकांनी चोवीस तारीखची तारीख दिली. चोवीस तारीखची आम्हाला ह्या लोकांनी तारीख दिली. मग सात तारीखला को तिथे कलेक्टरच्या ऑफिसमध्ये आमची होती आणि सात तारीखला ह्या लोकांना कसा बायोमेट्रिकचा पेपर दिला आणि ह्या लोकांनी सात तारीखला घेऊन आले बायोमेट्रिकचा पेपर आणि अकरा तारीखला चार वाजता ह्या लोकांनी लावला, तेव्हा आम्हाला माहिती पडतो. आणि आम्ही लोक बहुतेक लोक बाहेर राहतात, मग एवढ्या दिवसामध्ये आणि प्लस ही लोक कधीही यांची कमिटी सर्वे करतात ना, तेव्हा बोलतात का सरकारी सर्वे.
की तुम्ही चौदा वर्षापासून आम्हाला सगळ्या ज्या- ज्यांना दिलेलं आहे ना त्यांना सर्वांना कसंही करून त्यांना घर मिळालं आहे आणि आता आम्हाला माहिती पडते इलिगल आहे, तर असा विकासकला कसा आम्ही करणार? असा विकासक आम्हाला, आम्ही त्यांचा विरोध करतोय. असा विकासक आम्हाला नको.
पनवेल शहराला लागून असलेल्या दीड लाख लोकसंख्येच्या करंजाडे भागात भीषण पाणी टंचाई आहे. सिडकोच्या माध्यमातून वसवण्यात आलेल्या या भागात मोठी संख्या वाढूनही पाणी देण्यास सिडकोला अपयश आलेलं आहे. विमानतळासाठी विस्थापित करण्यात आलेली पंधरा ते वीस गावांना करंजाडेमध्ये स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. विमानतळाशेजारी करंजाडे असल्याने येथे घरे नेण्यात लोकांनी पसंती घेतली. मात्र पाणी मिळत नसल्याने अखेर येथील रहिवाशांनी मोर्चा काढलाय. या मोर्चात मोठ्या संख्येने महिला वर्गाने सहभाग घेतला होता.
काही समजत नाही. आणि त्यांची हे गेंड्याची कातडी, आमचे आमरे सर नेहमी म्हणतात की सिडको म्हणजे गेंड्याची कातडी. अहो सर, किती वेळा त्यांना टोचणी मारायची? आता हा शे- हा शेवटचा टोचणी आहे. याच्यानंतर जर सिडको प्रशासन जागृत झालं नाही तर इथे आत्मदहन करण्यात येईल, हे हा त्यांना माझा इशारा आहे.
आम्हाला अडचण काय नव्हती, कुठला सिडकोचा, फक्त प्रशासकीय लोकांची मानसिकता नव्हती, कारण त्यांनी जादू नाही केली दोन दिवसामध्ये. जी वरची लाईन आहे आमची जे एन पी टी लाईन आहे ती पंधरा एक वर्षापासून ती तयारीत होती, परंतु त्यांचं कनेक्शन दिलेलं नाही, जुनी लाईन बंद केलेली होती. आज जुनी लाईन बंद केल्यामुळे आम्हाला पाणी येतोय आणि हा पाणी कायमस्वरूपी आम्हाला पंधरा वीस एम एल डीची गरज आहे. वीस एम एल डी पाणी जर का आम्हाला आला तर आमचा प्रश्न सुटणार आहे. आणि हे प्रश्न आज दोन दिवसापूर्वी सुटलेला आहे, परंतु न कायमस्वरूपी सुटला पाहिजे. परत करंजाडेवासियांना इथे टँकर दिसता कामा नये. आमचा जो लढा आहे तो टँकर मुक्तीचा आहे. मग आम्हाला आता शंका येते की टँकर लॉबी कुठेतरी कार्यरत होते का? म्हणजे दोन दिवसात जर का प्रश्न सुटला, जो दोन वर्षात सुटलेला नव्हता तो आज सुटलेला आहे, म्हणजे कुठेतरी टँकर लॉबीचे कोणी हप्ते जातात का? कोणी टँकर लॉबीच्या माध्यमातून लोकांची इथं फसवणूक करतात का? तुम्हाला सांगतो, आम्ही फक्त दोनशे बिल्डिंगचा दोनशे स्वतंत्र सर्वे केला तर दीड कोटी रुपये त्यांचे सहा महिन्यात गेले पाणी विकत घ्यायला. म्हणजे हे, हे हा जो चाललेला खेळ तो कुणासाठी चाललेला आहे? टँकर लॉबीसाठी का? सिडको जर का शहराचे शिल्पकार म्हणतात का टँकर लॉबीचे शिल्पकार आहेत? हा प्रश्न आमचा त्यांना आहे. म्हणून आता जो प्रश्न सुटला तो कायमस्वरूपी सुटला पाहिजे, अन्यथा आज तर आमचा आहेच, आज आणखी आंदोलन होते. हा आमचा सर्वसामान्य नागरिकांचा पहिला मोर्चा आणि या मोर्चातून जर का नाही सुटला तर आम्ही विधान भवनावर सुद्धा धडकणार आहोत. या सिडको कशी नालायक आहे, कशी नालायकपणा करते, लोकांना पाणी वाचून वंचित ठेवते, ते आम्ही संपूर्ण जगाला दाखवून देणार आहोत.
रत्नागिरीत एकशे सत्तर पदांसाठी भरती प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावरती आणि एम I D सीमध्येही भरती प्रक्रिया होणार आहे. कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, त्यामुळे जर एखाद्या दिवशी जास्त पाऊस असेल तर त्या दिवशी उमेदवारांना इतर दिवशी चाचणीची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती देखील रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली. तसेच उमेदवारांनी कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये, पोलीस भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक असणार आहे असं देखील यावेळेला धनंजय कुलकर्णी यांनी स्पष्ट केलंय.
दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसपासून रत्नागिरी जिल्हा पोलीस दलासाठी पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी एकूण एकशे सत्तर पदांसाठी ही प्रक्रिया घेतली जाणार आहे, ज्याच्यामध्ये एकशे एकोणपन्नास पोलीस कर्मचारी, एकवीस ड्रायव्हर अशी भरती घेतली जाणार आहे. यामध्ये पाच बँड्समनसुद्धा भरती केली जाणार आहेत. ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी आम्हाला एकूण आठ हजार सातशे तेरा उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत आणि ह्या आठ हजार सातशे तेरा उमेदवारांची मैदानी चाचणी उद्यापासून सुरू होत आहे. ह्यासाठी सुरुवातीला आम्ही तीनशे उमेदवार दोन दिवस बोलवले आहेत, त्यानंतर दररोज पाचशे उमेदवार मैदानी चाचणीसाठी निमंत्रित केलेले आहेत. हे सर्व करत असताना आम्ही सर्व प्रकारे खबरदारी घेतलेली आहे, जेणेकरून कुठल्या प्रकारचा व्यत्यय त्या मैदानी चाचणीला येणार नाही. मैदानी चाचणी आणि सर्व प्रक्रिया जी आहे ते आपलं जे पोलीस मुख्यालयाचं मैदान आहे त्या ठिकाणी होणार आहे. त्यातला जो सोळाशे मीटर धावण्याचा जो प्रकार आहे तो मात्र एम I D सीमध्ये एक ट्रॅक आहे त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. मी भरतीसाठी येणाऱ्या सर्व उमेदवारांना आपल्या वतीनं आवाहन करू इच्छितो की त्यांनी कुठल्या प्रकारच्या भूलथापांना बळी पडू नये, कुठल्या प्रकारच्या आमिषाला बळी पडू नये. ही भरती प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने राबवली जाणार आहे. धन्यवाद. आपल्याकडं कोकणामध्ये जास्त पावसाची शक्यता गृहीत धरून आम्ही भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांचं कुठल्या प्रकारचं नुकसान होऊ नये याची खबरदारी घेतलेली आहे. जर एखाद्या दिवशी जास्तीचा पाऊस पाऊस असला तर त्या उमेदवारांना इतर दिवशी मैदानी चाचणीसाठी निमंत्रित केलं जाईल. ह्याचबरोबर एका दोन वेगवेगळ्या पदांसाठी उमेदवारांनी जर अर्ज वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये भरले असतील आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी जर आली असेल आणि तसं जर त्यांनी पुरावा आमच्याकडं सादर केला तर त्या उमेदवारांना चार दिवसांचा एक गॅप ठेवून, त्याचं अंतर ठेवून मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे आणि त्याच्याबद्दलची पूर्ण खबरदारी घेतली जाईल. याच्यामध्ये उमेदवारांना कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर त्या अडचणी सोडवण्यासाठी आमच्याकडे एक हेल्प डेस्क आम्ही तयार केलेला आहे. तिथे उमेदवारांना मार्गदर्शन केलं जाईल, त्यांना मदत केली जाईल आणि त्यांच्या अडचणींची जी काही सोडवणूक असेल त्या करण्यासाठी प्रयत्न केले जातील.
चिपळूणमधील उबळे तनाळी परिसरात उघड्या चिरेखाणीमध्ये आढळून आलेल्या केमिकलयुक्त हजारो गोण्यांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरले. या गोण्यांमधून केमिकलचा उग्र वास येत असून गडद रंगाचं रसायन असल्याने हे कितपत धोकादायक आहे याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. स्थानिक लाकूड व्यावसायिक जंगलात लाकूड तोडत असताना ही बाब त्याच्या लक्षात आल्यानंतर ग्रामस्थ आणि सरपंच यांना समजली. याबाबत सरपंचांनी महसूल आणि पोलीस विभागाला कळवलं असून पर्यावरण प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडून संबंधित वस्तूंचे नमुने तपासणीसाठी नेण्यात आलेले आहेत. मात्र पाऊस सुरू असल्याने खाणी पाण्याने भरून नदी आणि विहिरी प्रदूषित होण्याची भीती देखील आता स्थानिकांकडून व्यक्त होते.
हे आता केमिकलचंच वेस्टेज आहे ना, त्याच्यामुळे ते आम्ही तक्रार केली, आरोग्य विभागाला लेटर दिलं आहे, तहसीलदारला दिलं आहे आणि पोलीस स्टेशनला दिलं आहे. हो, धोका तर आता केमिकल आहे म्हटल्यानंतर ते धोका आहेच असं, पण ते काय नेमकं आहे याचं ते आता टेस्टिंग केल्याशिवाय पण कळणार नाही ना असं.
आमचं हे गाव पडतं, आमची वरती माळपट्टा आहे. आमची नजर सहज गेली, कारण दोन तीन दिवस बॅगा तशाच पडलेल्या होत्या. आम्ही त्यावेळेस काय निदर्शनात दिलं नाही, पण नंतर आमची जेव्हा परत फेरी झाली तेव्हा त्या बॅगांवरती मातीचा ढीग ओतून ठेवला होता. त्यामुळे मी सदर लोकांना, जवळच्या लोकांना कानावरती घालून या विषयाला हात घातला आणि कमीत कमी एक सात आठ दिवस झाले असतील ही गोष्ट इथेच पडू नये. पण पावसाच्या आधी हे जर बाहेर पडलं तर आम्हाला खूप सोयीस्कर होईल, कारण शेती वनासाठी जे पाणी जातंय ते सगळं पाणी ह्या खाणीमधून जातं आणि ते घातक आहे सगळ्या गोष्टीला.
या ठिकाणी ही तना उभळ्याची जी सीमा आहे, या उभळ्याच्या सीमेमध्ये तनाडी लगत हे आमच्या खाणीचा पूर्ण प्रोजेक्ट या ठिकाणी आहे आणि या खाणीमध्ये एक केमिकल सदृश प पदार्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, म्हणजे जवळजवळ मागच्या साईडला पाहिलं आपण तर ह्या ठिकाणी हजार बॅगांचा साधारण साठा दिसतोय आणि त्याच्याबरोबर समोर अपोजिट साईडला जवळजवळ सात आठशे बॅगा.
म्हणजे आपण अंदाज जर काढला तर सुमारे दोन हजार बॅगांचा साठा या ठिकाणी ह्या परिसरामध्येच सापडलेला आहे आणि अतिशय या ठिकाणी उग्र असा वास येतो त्या ठिकाणी आणि म्हणून या ठिकाणी म्हणजे थो-, थोडंसं केमिकल सदृश परिस्थिती पदार्थ आहे की काय अशा पद्धतीची शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यामुळे ग्रामस्थांमध्ये सुद्धा अतिशय भीतीचं वातावरण आहे, कारण हा जो परिसर आहे हा पूर्ण पावसाचा आता पावसामुळे पूर्ण या खाणी भरणार आहेत आणि त्या खाणी भरल्यामुळे हे जे पाण्याचा जो प्रवाह आहे हा गावठाण जे तनाळी जे गावठाण आहे या साईडला त्या, त्या, त्या ठिकाणी तो प्रवाहित होणार आहे आणि त्या प्रवाहामध्ये जे काही विहिरी आहेत किंवा पाणवठे आहेत हे त्याच्यामुळे बाधित होणार आहेत. आणि त्याच्यामुळे आम्ही प्रशासनाकडे म्हणजे तहसीलदार ऑफिस असेल किंवा संबंधित पोलीस स्टेशनला आज आजच आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं आमचं निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे, आरोग्य विभागामध्ये सुद्धा दिलेलं आहे. परंतु निश्चितपणे या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की या ठिकाणी महसूल विभागाची जी काही यंत्रणा या ठिकाणी येऊन गेली किंवा प्रदूषण मंडळाचे अधिकारी या ठिकाणी येऊन गेले किंवा परंतु त्यांनी स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी आमचे आहेत, मग सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, यांचे कोणाशीही संपर्क साधलेला नाही आणि त्याच्यामुळे हीच मोठी थोडी खेदाची बाब आहे.
सरपंच, ग्रामसेवक या दोघांनी मिळून प्राथमिक आरोग्य केंद्राला पत्र दिलेलं आहे. त्याची प्रत गटविकास मान्य गटविकास अधिकाऱ्यांना दिलेली आहे. तसंच मान्य तहसीलदार साहेबांना पण आम्ही पत्र दिलेलं आहे. तसंच पोलीस स्टेशनला पत्र देऊन पत्र दिलेलं आहे
किती दिवसापूर्वी पत्र दिलं हे? काय माहिती आहे पत्रामध्ये?
की बाबा असं असं कुठल्या पत्रात
जे तहसीलदारांना तुम्ही दिलं ते
तहसीलदारांना असं असं दैनिक वृत्तपत्रात हे आहे तरी आपल्या स्तरावरून चौकशी व्हावी.
किती दिवस झाले?
महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषदेचे कर्मचारी तसेच नगरपंचायतीचे कर्मचारी आज राज्यभर जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलन करीत आहेत. रायगड जिल्ह्यातील रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, खोपोली, पाली, अलिबाग या सर्व नगरपंचायतींचे कर्मचारी आपल्या मागण्यांचं निवेदन देऊन अलिबाग जिल्हाधिकारी यांच्याकडे उपस्थित झाले होते. मुख्यमंत्र्यांनी ज्या मागण्या मान्य केल्या होत्या त्या अद्यापही पूर्ण झाल्या नाहीत. जर या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर नऊ जुलै रोजी धरणे आंदोलन करू आणि जर राज्य सरकारला जाग आली नाही तर सहा ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा यावेळी नगर परिषद व नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी दिलाय.
महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषदेचे कर्मचारी, नगरपंचायतीचे कर्मचारी आज महाराष्ट्र राज्यभर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्या विविध असलेल्या प्रलंबित मागण्यासाठी धरणं आंदोलन करीत आहोत. आज आपण म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष राकेशजी पाटील साहेब आणि रायगड जिल्ह्यातील रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, खोपोली, पाली, अलिबाग ह्या सर्व नगरपंचायतीचे कर्मचारी आम्ही मोजक्या संख्येने आज आमच्या मागण्यांचं निवेदन देण्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांकडे देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहे. आमचे निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांकडे दिलेलं आहे. आमच्या ज्या विविध प्रलंबित असलेल्या विविध मागण्या माननीय कलेक्टर साहेबांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे पोचून आमच्या ज्या मुख्यमंत्री साहेबांनी ज्या मागण्या आमच्या मान्य केलेल्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या.
नगर परिषद आणि नगरपंचायतीतील कर्मचारी एकत्रित येऊन आज धरणे आंदोलन करत होते. आमच्या मुख्य मागण्या आहेत की वीस मार्च दोन हजार तेवीस साली माननीय मुख्यमंत्री साहेब तिथले फाय फायनान्सचे प्र प्रधान सचिव प्रधान सचिव होते, त्यांच्या समक्ष नगरविकास सचिव यांच्या समक्ष आमच्या मागण्या मंजूर झाल्या होत्या. मंजूर झाल्यानंतर तत्वतः मान्यता दिली होती, परंतु शासनाचे नगरविकास विभागाने याबाबत पुढे कोणतीही कारवाई नाही केली. मागील एक वर्षापासून या मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्या प्रलंबित मागण्यांसाठी जी आर का कोणत्याही प्रकारे शासन निर्णय झालेला नाही व या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आमचे धरणे आंदोलन आम्ही आज रायगड जिल्हा कार्यालयासमोर करत आहोत. असंच धरणे आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रभर होत आहे कलेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आणि तदनंतर आमची रूपरेषा राहणार आहे की जरी मान्य मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही नऊ जुलै विभागीय स्तरावरती सर्व नगर परिषद नगरपंचायती धरणे आंदोलन करणार आहोत. आणि तरी देखील शासनाला या धरणे आंदोलनातून सुद्धा जाग आली नाही आणि आमच्यावरती चालू असलेला अन्याय असाच चालू राहिला तर आम्ही आठ सहा ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याच्या तयारीत आहोत.
कोकण पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी महाविकास आघाडी सज्ज आहे. या मतदारसंघातील मतदार हे सुज्ञ असून ते महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांना मतदान करतील आणि या मतदारसंघात बदल हा निश्चित असल्याचा दावा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव तथा कोकण पदवीधर मतदारसंघाचे सहसमन्वयक शशांक बावस्कर यांनी केलाय. कुडाळ येथे पत्रकार परिषद घेऊन पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात इंडिया आघाडीची बैठक मंगळवारी महालक्ष्मी हॉल कुडाळ येथे झाल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
आमचा उमेदवार काय करू इच्छितो, आमचा महाविकास आघाडीचा विचार काय आहे, उद्याचं सत्तांतर आम्हाला कशासाठी नेमकं पाहिजेल आहे, हा सगळा विचार सामान्य पदवीधरांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही मतदार नोंदवलेले आमचे जे काही प्रतिनिधी असतील, मग ते शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, काँग्रेस पक्षाचे असतील, ते प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी आ आम्ही जाऊन करणार आहोत. आणि त्यामुळं मला वाटतं की या प्रबोधनावरच आमचा जो मतदार नोंदवलेला आहे तो मतदान केंद्रापर्यंत निश्चितपणानं येणार आहे. त्याला कोणचंही आमिष दाखवण्याचा प्रकार या ठिकाणी होणार नाही. ह्या निवडणुका ह्या अत्यंत वेगळ्या पद्धतीच्या निवडणुका आहेत. पदवीधरच्या निवडणुकीकडे मतदान जरी पाचही जिल्ह्यातले मिळून जरी कमी असलं तरी निश्चितपणानं जो मतदार आहे तो याच्यातला सुज्ञ मतदार आहे. तो निश्चितपणानं चांगलं काय वाईट काय हे त्याला कळतं. महाराष्ट्राला काय पाहिजे आहे, महाराष्ट्राचा पुरोगामी विचार काय आहे, हा विचार नेमकेपणानं पदवीधराला माहीत असल्या कारणानं तो मतदान केंद्रापर्यंत येणार, मतदान करणार आणि रमेश किरे यांना या ठिकाणी निवडून देणार ही खात्री आम्हाला या ठिकाणी आहे.
kokan विभाग पदवीधर मतदारसंघ प्रचार आणि प्रसार नियोजन करण्यासाठी आज राधाबाई लाड सभागृह चिपळूण या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेची सहविचार सभा नामदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झाली. या बैठकीस महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्याचे अध्यक्ष वेणुनाथ कडू उपस्थित होते. यावेळी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या पाच जिल्ह्यातील kokan विभागातील महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना रवींद्र चव्हाण यांनी शिक्षक परिषदेची ताकद मोठी असून आपणही याच मुशीतून तयार झालेले कार्यकर्ते आहोत असं म्हटलंय. शिक्षक परिषदेने सहकार्य केल्यास निरंजन डावखरे kokan पदवीधर मतदारसंघात पहिल्याच फेरीत सहज विजयी होतील असा दावा देखील रवींद्र चव्हाण यांनी केलाय.
एकोणीसशे ब्याण्णव सालापासून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आणि पदवीधर मंच हा एक सोबत काम करतो आणि त्यानुसार या ठिकाणी काही ज्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या ज्या काही मागण्या होत्या किंवा काही ज्या प्रलंबित प्रश्न होते, हे प्रश्न आम्ही माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना सांगितलं आणि नेहमीप्रमाणे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने या ठिकाणी सक्रिय पाठिंबा हा या ठिकाणी आमदार निरंजन डावखरे यांना kokan पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही दिलेला आहे. कोटा जो असतो पन्नास टक्क्याचा हा पूर्णही करण्याची वेळ या ठिकाणी येत नाही आणि अकरा वाजेपर्यंत उमेदवार निश्चित होतो. त्याच पद्धतीने या वेळेला फार मोठा प्रचंड प्रमाणात डावखरे साहेबांच्या पाठीशी उभं राहून तो कोटा जो आहे तो बाराच्या आत पूर्ण करून परत एकदा हॅट्रिक ज्ञानेश्वर म्हात्रेप्रमाणेच आपण करू आणि डावखरे साहेबांना प्रचंड मताने निवडून देऊ.
दिवा येथे दापोली विधानसभेचा मेळावा उत्तर जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांच्या नेतृत्वात संपन्न झाला. या मेळाव्यात टेटवली पंचायत समिती गणातील शिंदे गटातील मुंबई कार्यकारिणीचे सहसचिव श्री प्रशांत कदम यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश झाला. त्यांच्या पक्षप्रवेशाने शिंदे गटाला मोठा धक्का मानला जातोय. तसेच खेरडी विभागातील सोंडेगरचे मुकेश जाधव यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. या कार्यक्रमाप्रसंगी विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील, दापोली विधानसभा सहसंपर्क प्रमुख प्रवीण लाड, संपर्क प्रमुख रवींद्र धाडवे, दापोली सहसंपर्क प्रमुख अजित शिर्के, दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, mandangad तालुका प्रमुख संतोष गोळे, mandangad संपर्क प्रमुख महेश गणवे, सहसंपर्क प्रमुख रघुनाथ धनावडे, विजय भुवड, गणेश दवंडे, सुरेश शिगवण, सुहास कान्नाळ, राजेश इंदुलकर, अनंत पाटील, सुनील जाधव, युवासेना उपजिल्हाधिकारी गणेश बिल्लार तसेच सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते. वटसावित्री सण अवघे काही दि विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. वटसावित्री सणाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि या दिवशी फणस या फळाला फार महत्त्व असते. तर कोकणात सर्वाधिक फणस उत्पादन होते. या सणानिमित्त कोकणातून मुंबईत मोठ्या प्रमाणावरती फणस विक्रीसाठी जातात.
विशेष करून sindhudurg जिल्ह्यातून एक लाखापेक्षा अधिक फणस हे मुंबईकडे रवाना होतात. यातून कोकणातील सर्वसाधारण व्यापारी वर्गाला बऱ्यापैकी आर्थिक फायदा होतो. दरवर्षी कोकणातून मुंबईत लाखो फणस वटसावित्री सणानिमित्त विक्रीत जातात. मुंबईतील भांडूप, गाढवनाका तसेच ठाणे, बोरिवली, सांताक्रूज या कोकणी बहुल भागात फणस विक्री होते. तर भांडूप, गाढवनाका ही मुख्य बाजारपेठ असून येथे कोकणी माणसांची लोकसंख्या अधिक आहे. यामुळे विक्री मोठ्या प्रमाणात होते. कोकणातून जाणारा एक फणस पंचवीस ते पन्नास रुपये एक नग असा मिळतो, तर तो फणस मुंबईत गेल्यावरती साधारणपणे एकशे पन्नास ते दोनशे रुपये असा विक्री होतो.
यावेळी चांगली विक्री होईल, कारण यावेळी वटपौर्णिमा लेट असल्यामुळे फणस मार्केटमध्ये कमी असेल, त्या हिशोबाने आपल्याला फायदा होईल असं वाटतं.
काय आता अ, दर असेल एका फणसाच्या नगाचा?
नगाप्रमाणे दर असणार, जसं लहान असेल तसं शंभरपासून दीडशेपासून दोनशे अडीचशे चारशेपर्यंत रेट चालणार.
अ, भांडूपमध्ये कुठे हा बाजार भरतो फणसाचा?
गाढव नाक्यावर.
अ, मागील किती वर्ष अ, तुम्ही हा व्यवसाय करताय?
तर माझ्या वयाच्या म्हणजे आता माझं वय अठ्ठेचाळीस आहे, माझ्या वडिलांपासून धंदा झाला, म्हणजे मला वाटतं पन्नास साठ वर्ष झाले.
वृक्षारोपण झाल्यावरती त्याला पाणी घालणे, त्याची निगा राखणे महत्त्वाचे असते. वृक्षारोपणासाठी के जी पी एचे वेरळ येथील सदस्य डॉक्टर सौरभ पेंडसे यांच्या आवारात औषधी वनस्पतींचं वृक्षारोपण करण्यात आलं. यामध्ये वड, पिंपळ, रक्तचंदन, बिब्बा, कडुनिंब, धूप, सीता, अशोक यांसारख्या विविध वनस्पतींचा समाविष्ट होत्या. तसंच लायन्स क्लब खेड यांच्याकडून या उपक्रमासाठी के जी पी एला सीडबॉल देण्यात आले होते. ते या वृक्षारोपणात योग्य पद्धतीने रुजवण्यात आले. या वृक्षारोपणाचे महत्त्व यावर मार्गदर्शन करण्यात आले. अध्यक्ष डॉक्टर श्याम गिरडा, सेक्रेटरी आदेश भोसले, माजी अध्यक्ष doctor Deepak More, doctor Siddhesh Chikhale, doctor Vinod Swami, doctor Nandan Gaurat, doctor Prasanna Bal, doctor Nilesh Bhosale, doctor Vilas Shelke, doctor Saurabh Pendse, doctor Pravin Rathod, doctor Satyavan Sonawane, doctor Paresh Malangaonkar, doctor Akhil Pawar, doctor Sukshem Sarang यावेळेला उपस्थित होते. कार्यक्रम प्रमुख डॉक्टर विलास शेळके यांनी सगळ्यांचं यावेळेला आभार देखील मानले. सन्मान एका अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील खारपाडा गावातील सामाजिक कार्यकर्ते, युवा नेतृत्व, तरुणांचे प्रेरणास्थान, कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, शिवशंभू भक्त, शिवशंभू चरित्र इतिहास अभ्यासक, दुर्गरक्षक, व्यसनमुक्तीदूत, पत्रकार, युवा फ्रेंड सर्कल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कैलास कमलाकर घरत यांना शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील विशेष योगदानाबद्दल kokan दीप वृत्तपत्र समूहातर्फे राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार या सर्वोच्च नागरिक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. सर्पमित्र सुरेंद्र उर्फ नागेश गावण गडबगावच्या बाहेर दगडाच्या क्वारीजवळ अजगर जातीचा साप सहकार्यांनी मिळून पकडला.
जवळजवळ साठ फूट लांबीचा व सहा किलो वजनाचा साप सुरक्षित पकडून वनविभाग वनपरिक्षेत्र अधिकारी वडखळ स्वाती डुमरे यांस दूरध्वनी करून संपर्क साधून अजगर जातीचा साप सुरक्षित पकडल्याची बातमी सांगितली. त्यांनी त्यांची वनविभागाची गाडी पाठवून वनविभाग कर्मचारी नितीन शिंदे यांना पाठवलं आणि लोकवस्तीपासून लांब जंगलात नेऊन सापाला सुरक्षित सोडून दिले. यावेळी सुरेंद्र गावण, विशेष सहकारी टीना गावण, तन्मय गावण, विघ्नेश गावण उपस्थित होते. आता वेळ झाली माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.